सध्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती ही व्यस्त झाली असून त्याला आपल्या आरोग्याकडे सुद्धा वेळ नाही, तर तो जगाचा काय विचार करणार? ही परिस्थिती काही अपवाद सोडला तर सर्वत्र पाहावयास मिळते. मात्र परमेश्वराने सृष्टी निर्माण करताना सर्व सजीव प्राणी, पक्षी आणि मानवाचा विचार केला आहे. ज्येष्ठ आणि वृद्ध यांच्या मुखातून आवर्जून ऐकावयास मिळते. त्याची प्रचिती काल शहरामध्ये पाहावयास मिळाली. याविषयी अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरामधील शाळेजवळील असलेल्या इमारतीच्या पडवीमध्ये एक आजारी वृद्ध व्यक्ती राहत होते. त्यांना चालणं देखील शक्य नव्हतं. या दरम्यान सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेल्या श्री साई वात्सल्य बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा रत्ना चांदगुडे यांचे लक्ष त्या वृद्धाकडे गेले. यावेळी वृद्धाची अवस्था अतिशय वाईट होती. अंगावर कपडे देखील तोडके होते. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांची आस्थेने चौकशी केली आणि तुम्हाला उपचारासाठी नेऊ का असं विचारलं असता त्यांनी तात्काळ होकार दिला. रत्ना चांदगुडे यांनी रुग्णवाहिकेस पाचारण करत ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले आणि पुढील उपचारासाठी विनंती केली. याप्रसंगी डॉक्टर अमित नाईकवाडे यांनी त्यांच्या आरोग्य सेविकांनी आणि आत्मीयतेने उपचार करत त्या वृद्धास बरे केले. उपचार सुरू असताना चांदगुडे यांनी वृद्धाश्रमाची चौकशी करत वृद्धाची इच्छा असेल तर दाखल करण्याची सोय केली. येवला तालुक्यामधील मुक्काम लोकी पोस्ट शिरसगाव येथील संगऋषी वृद्धाश्रमाचे संस्थापक नवनाथ जराळ यांना त्यांनी विनंती केली असता त्यांनी तात्काळ आपले वाहन ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवत त्या वृद्धाला वृद्धाश्रमात नेण्यात आले. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते गोकुलचंद बोरा, रत्ना चांदगुडे, अर्जुन चव्हाण, निलेश जगदाळे, परशुराम मरसाळे, संपदा चांदगुडे यांनी या वृद्धाला मदत केली. याप्रसंगी रत्ना चांदगुडे व नवनाथ जराड यांनी आपल्या भागात अनाथ निराधार व्यक्ती आढळल्यास त्यांना मदत लागल्यास संपर्क करण्याचं आवाहन केलं आहे.
श्री साई वात्सल्य नावाची आपली एक संस्था आहे, जिथे मतिमंद, अपंग आणि वयोवृद्धांसाठी काम केलं जातं. परवा मी कोपराच्या प्रितेश मेडिकलकडे जाताना ही गुरु रस्त्याने चिखल झालेल्या जागेतून फरफटत चालले होते. अंगावर एक वस्त्र नसताना काही ठिकाणी जखमा पण झालेल्या होत्या. अशी अवस्था पाहिलं मी घरी गेले, घरून काही जुने कपडे आणले आणि त्यांना एका मुलाची मदत घेऊन कपडे पहिले केले आणि त्यांना उभं राहता येत नव्हतं. ॲक्च्युअल ते पडलेले होते आणि त्यांच्या पायाला जखम झालेली होती. आपल्या कोपरगाव नगरपालिकेच्या दवाखान्यात त्यांना 2-3 दिवसापासून ट्रीटमेंट घेतली, सलाईन वगैरे दिल्या. आता बाबांना उभं राहता येतं आणि माझे बंधू जराड भाऊ यांना लौकीवरून बोलून घेतलं आणि त्यांच्या वृद्धाश्रमात बाबांची रवानगी करते. आणि ह्या नगरपालिकेच्या दवाखान्यातले डॉक्टर आणि सिस्टर्स यांचे पण मी आभार मानते का ज्यांनी कुठलीही न करता आणि बाबूजींनी मदत, काही आर्थिक मदत केली खूप चांगल्या स्वरूपात, म्हणून भाऊंना सगळं काही शक्य झालं. आणि सगळ्यांचं एक सगळ्यांना विनंती आहे का जिथे असा घटक असेल तिथं फुलनी फुलाची पाकळी सगळ्यांनी मदत पण करावी, जेणेकरून जो त्या गोष्टीचं कार्य करतो त्याला पण फार गोष्टी जड जात नाही, तो पण मनापासून करतो. आणि खरोखर सेंगऋषीचे संस्थापक अध्यक्ष, त्यांच्या मिसेस यांचे पण मी खूप सारे आभार मानते. ते माझे बंधू आहे याचा मला आज अभिमान वाटतोय नक्कीच. आणि यापुढे पण आम्ही तुमच्याबरोबर कायम आहोत. आणि इथल्या पत्रकार बंधू.
नमस्कार, नमस्कार. मी नवनाथ नारायण जराड, सैंगऋषी वृद्धाश्रम, लौकी, शिरसगाव. काल मला या कोपरगावमधून रत्नाताई चांदगुडे यांचा फोन आला की आमच्या गावात एक ब्राह्मण समाजाचे गुरु, त्यांचं बालब्रह्मचारी असल्यामुळं त्यांना घरपरिवार काही नाही आणि आज ते वयोवृद्ध अवस्थेत असल्यामुळं त्यांना रस्त्यावर यावं लागलं, त्यांची सेवा करायला कोणी नाही. म्हणून तुम्ही आपल्या आश्रमात जर त्यांची सोय केली तर खूप बरं होईल. मग मी लगेच त्या ताईंच्या फोनवर लगेच गाडी काढली आणि कोपरगाव या ठिकाणी येऊन या बाबांची चौकशी केली आणि लगेचच त्या बाबांना आश्रमात नेण्यासाठी इथं आलो. तर इथं आल्यानंतर आमचे आश्रमाचे आधारस्तंभ आणि पितृतुल्य असे या कोपरगाव नगरीतले उत्कृष्ट असे व्यापारी, कापड व्यापारी गोकुळचंद बोरा यांनी कुठलीही मागं पुढं न पाहता आपल्या आश्रमासाठी 1500 रुपयेची मदत दिली आणि ते पण पाया पडून दिली. ते माझ्या वडिलांसारखे असताना सुद्धा त्यांनी सांगितलं की तुमच्या कार्याला सलामी, माझ्याकडून हे 1500 रुपयाची तुम्हाला मदत आहे. त्याचप्रमाणे आपल्याला अजून अर्जुन चव्हाण त्यांनी पण 1000 रुपये दिलेले. त्याच्यानंतर निलेश जगदाळे यांनी 500 रुपये दिले आणि या ठिकाणी गोकुळचंद बोराजी, आता त्यांचं नावसुद्धा उच्चारणं म्हणजे चुकीचं आहे, कारण माझे पितृतुल्य आणि वृद्ध आश्रमाचे आधारस्तंभ आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. तसेच या ठिकाणी
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.